राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची सरळ सेवा भरती प्रक्रिया तात्काळ स्थगित ठेवण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत.
महाराष्ट्र राज्य एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगार यांनी सर्व जिल्हा परिषदांचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी तसंच बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प यांना या संदर्भात निर्देश दिले आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची सरळ सेवेनं करावयाची भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे निर्देश देण्यात आल्यानं त्याप्रमाणे पुढील कार्यवाही ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसाठी शासन निर्णय झाला होता. या निर्णयात सामाजिक आणि आर्थिक मागासवर्गासाठी गुणांकन तसंच अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्यासंदर्भात आयुक्तालयानं प्रस्ताव दिला होता. दरम्यान अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर येणाऱ्या थेट नियुक्तीबाबत उच्च न्यायालयात दाखल रिट याचिकेसंदर्भात दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी देण्यात आलेले आदेश विचारात घेऊन राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची सरळ सेवेनं करावयाची भरती प्रक्रिया तात्काळ स्थगित करण्यात यावी आणि अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीनं पदभरतीची कार्यवाही 27 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयातील शैक्षणिक अर्हतेनुसार तात्काळ पूर्ण करावी, असंही एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगार यांनी दिलेल्या निर्देशात म्हटलं आहे.